नमस्कार गावाला, तर आज आम्ही चाललो भजनाक आणि सगळेजण असे रेडी वगैरे झालेले आहेत. हे बघा, हे सर दोघा जण यांची बुवा मी आपल्या गर्लफ्रेंड चॅटिंग करता, असे दोघा जण आणि सर पप्पू लवा. सो आता आम्ही गाडीची वाट बघतो. गाडी इल्यानंतर आम्ही पहिल्या भजनाक जातलो. बुवांका विचारूया आज भजन खंय आता.
पावशी कुडाळ.
तर असा पावशी कुडाळ आजचा भजन हा. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या आज व्हिडिओत काय मजा येतील तुमका शेवटपर्यंत बघू गावतली. नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला मग व्हिडिओ सुरुवात करूया. आता असं आपलो टेम्पो हा तो इल्लेलो हा. सो आता आम्ही याच्यात बसू आणि पहिल्या भजनाक पावशी कुडाळला जाऊन बाहेर पडू.
तशीच होती हो, तेच दे 150 वाली.
Brand is brand.
Brand change केलाय.
सोनी
दोन गाडी आहेत त्याची, एक जुनी पिकअप हा.
ऑफर होती ती.
हा 12च्या आधी करावा. कसे कसं पॉसिबल आहे 12च्या आधी? होईल ना थोडे आहे रे.
कसा पॉसिबल होते? 8 वाजले तो का 15 मिनिटात आटपतो.
गणपतीतला नाही रे, त्यांच्या घरात
भाग भाग जास्त भजन करणार ना भजन पित्रा परत नाचा बिचा सुरुवात कर.
दोनदा कॅन्सल झाली ना बस ना, तो म्हणता आज तरी व्हायचं जरा बरं. काकी म्हणा काय करू, काय एक मित्रा मित्रा युट्यूबवर लागायचं.
सगळा
कोण करायचा
काय किती आता?
किती वाजता आमका ते आता गोवेकरांचा चालू होता, त्याच्यानंतर
घुमट आरती.
नाही नाही, घरी
ते हे
ते घुमट आरती.
आधी घुमट आरती.
एक मी तुला सजेशन देऊ व आराम मारताना माझे तर म्हणा.
काय म्हणतात?
अरे शुभलो सांगता, अरे ते हात त्याच्या बांधून ते म्हणता टॉंग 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 करीत आहे.
या ठिकाणी मॅच बघत आहेत आणि आता आपण येऊन पोहोचलो पावशीला आणि भजनाला आता आम्ही जाणार आहोत. इकडे असं फोनवर बोलतो, इकडे मॅच बघतात. म्हणून आता आपण येऊन पोहोचलो आहे जागरी भजन आहे ते आणि असे सगळे मंडळी आहेत. असे बाहेर येऊन बसलो.
डाग पडत
पडाले ना, ग्रेक पडायचे ना.
ते पैसे जीपे करते तसं.
सो गाईज, आता आपण आऊन पोचलो गाडीजवळ. एक भजन होतं ते झालेलं आहे आणि असा हा मुंबई गोवा हायवे असा भूप भूप. आता आपण परत बॅक टू मळगाव, मळगावला जाऊ. मनीषा घरी भजन आहे. सो आता तिथेच गेल्यावर बघू. सो गाईज, अभी हम आता आपण आलो आहे मणींच्या घरी, मनीषच्या घरी. सो आज आपण इथे भजन करणार आहोत. सो आता आपण जाऊया आतमध्ये. आणि इथे मोमोज मोमोज खात आहे. मोदक.
आम्ही इथे येऊन स्टार्टर खाल्लेला आहे, मेन कोर्स अजून यायचा बाकी आहे.
हर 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 महादेव छत्रपती शिवाजी महाराज की जय. मुरलीवाला, मुरली मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला.
बसलाय कोणाकडे? हॅलो, कोणाकडे बसलाय? बसले. हा, हा, चला, चला.
आपापले असा.
ए, तो मोबाईल यार कोणी घेतलं? तू रडता बघ.
अरे तुझा काय आता?
अरे मेल्या, माझ्याबरोबर तुका मग माझ्या अंगावर घालतोय, मी घेतलंय म्हणा.
ए, शनिवार डन झालेलो हा.
बुवा विचार आहे, बुवा विचार.
बुवा नाही आहे काय?
बुवा विचार रे.
ए?
शनिवारी सगळे आहोत, सगळे सर.
कोण नाही म्हणता?
येवलो.
मी नाही, मी.
तू नाही, नको हे. जग मार तू.
आता आपण आलो आहे मळगावमध्ये. एक भजन झालेलं आहे, आता दुसऱ्या भजनाला. इथे पूजानिमित्त असे वेगवेगळे भजन आहे. आमच्या अगोदर एक भजन आहे, ते चालू आहेत आणि यांचं भजन संपल्यानंतर आपण भजन करणार आहोत. असे बाकीचे आपले सगळेजण, थोडे जण बाहेर थांबलेत आणि थोडे असे आतमध्ये आहेत. सो आता इकडे भजन बसणार आहे, आपण जाऊ आता आतमध्ये.
मोरया मोरया मंगलमूर्ती.